मुंबईतल्या रहिवासी भागामध्ये राडा झालाय. मीरा रोडच्या जेपी नॉर्थ बार्सिलोना सोसायटीमध्ये एका कार चालकानं आठ जणांना कारनं चिरडण्याचा प्रयत्न केलाय. सोसायटीमध्ये प्रवेश नाकारल्यावरून या कार चालकानं इथल्या सुरक्षा रक्षकांसोबत वाद केला आणि त्यावरून त्यानं थेट इथल्या रहिवाशांवर अशा प्रकारे हल्ला केलाय. मुंबईतल्या रहिवासी सोसायटीमध्ये अशा प्रकारे राडा झालाय. दृश्यांमध्ये सगळी दृश्य या सीसीटीव्हीमध्ये सगळी दृश्य चित्रित झालेत. रहिवासी भागामध्ये राडा झालाय. मीरा रोड इथल्या बार्सिलोना सोसायटीमध्ये अशा प्रकारे हा राडा झालाय. या इसमाला सोसायटीमध्ये प्रवेश नाकारला होता आणि त्यामुळे सुरक्षा रक्षकांसोबत त्याचा वाद झाला. आठ रहिवाशांना या कारनं चिरडण्याचा प्रयत्न केलाय. मीरा रोडमध्ये सोसायटीमध्ये अशा प्रकारे हा राडा झालेला आहे. या कार चालकानं सोसायटीतल्या रहिवाशांना अशा प्रकारे चिरडण्याचा प्रयत्न केला. सुरक्षा रक्षकांसोबत त्याचा वाद झाला आणि त्यानंतर त्यानं तिथल्या रहिवाशांना चिरडण्याचा प्रयत्न केलाय. जेपी नॉर्थ बार्सिलोना सोसायटीमध्ये हा सगळा प्रकार घडलाय. मुंबईतला मीरा रोड इथली ही सोसायटी आहे बार्सिलोना सोसायटी आणि त्या ठिकाणी अशा प्रकारे प्रवेश नाकारल्यामुळे सुरक्षा रक्षकासोबत वाद झाला आणि त्यानं तिथल्या रहिवाशांना चिरडण्याचा हा प्रयत्न केला. त्यानं तशीच गाडी पुढे नेली आणि सगळी दृश्य व्हिडिओमध्ये चित्रित झालेली आपल्याला पाहायला मिळतात.
Zee चोवीस तास.